रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा 14 जानेवारी 2025ला मंगळवारी आपण सर्वांनीच मकर संक्रांत आपल्या प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे अगदी उत्साहात साजरी केली. भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत असा 3 दिवस मकर संक्रांतीचा सण साजरा होत असतो. भोगीने सुरुवात होते तर किंक्रातीने मकर संक्रांतीची सांगता होते. या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक मान्यतेनुसार किंक्रातीची संपूर्ण माहिती पाहूया की किंक्रातीला नेमकं काय करावं आणि काय टाळावं. यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. सूर्याचं मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजे एक प्रकारचं संक्रमणच आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करी दिन म्हणून पाळला जातो. यंदा बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 हा दिवस संक्रांतीचा करीदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंकर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केलं जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. किंक्रातीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात तशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. जसं की पहा, भोगी दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि खिंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच किंक्रातीला धिरडे आणि गुळाची गुळवणी बनवून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वडेसुद्धा करतात आणि त्याचा देखील नैवेद्य हा दाखवला जातो. किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामं जी आहेत तर ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच किंक्रातीला महिलांनी काही कामं जी आहेत तर ती चुकूनही करायची नाही. जर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामं तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रातीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रातीला हे एक काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत महिलांनी किंक्राती दिवशी करू नये आणि कोणते एक काम आवर्जून करावे?
याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. या किंक्रातीच्या दिवशी आपण जे काही करतो ते वर्षभर आपल्यासोबत येत असतं. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणून किंक्रातीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. घर म्हटले की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वाद होतात, परंतु उद्याच्या दिवशी म्हणजे किंक्रातीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणीही, कोणाशीही वेडेवाकडे बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. या दिवशी जर आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही घरातील थोरा मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून किंक्राती दिवशी टाळावयाची सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरनाण केलं जातं. लहान मुलांचे बोरनाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच म्हणजे किंक्रातीला जे बोरनाण आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचे बोरनाण हे किंक्रातीला केलं जातं त्या मुलांची किंक्रातीला त्यांची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच किंक्रातीला मुलांचे बोरनाण करण्याचा प्रयत्न करा. मुलांची किरकिर निघून तर जातेच, त्यासोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये हे बोरनाण जे आहे तर ते किंक्रातीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रातीला बोरनाण करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रातीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर किंक्रातीला घरामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. शुभ कार्य म्हणजे कोणती कामे, तर किंक्रातीला हळदी कुंकू करावं का, तर नाही. किंक्रांत सोडून हळदी कुंकू करावे, म्हणजे किंक्रातीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल यासारख्या शुभ गोष्टी करीच्या दिवशी करू नये. लांबचा प्रवास करू नये. आपल्या एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेचे भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचे उद्घाटन असेल म्हणजे दुकान व्यवसायाची सुरुवात करणं या दिवशी टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचे डोहाळ जेवण असेल ओटी भरण असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी करू नये. मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही उचललेली नसेल तर त्यातला वौसा किंक्रांत झाल्यावर सवाष्णींना किंवा गाईला, तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेला आहे आणि तिला संक्रांतीचे सुगड पाहत नाहीत, म्हणजे किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड पाहत नाहीत. संक्रांती दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच झाकून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ती उचलली तरी चालेल. किंक्रांतीला कुणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला पर अन्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील टाळावा. तिळगुळ वाटू नये. केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणं टाळावं. या दिवशी शेणात हात घालू नये. तुळशीची पानं किंक्रांतीच्या दिवशी अजिबात तोडू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातलीच थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकरी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावेत. याला संक्रांतीची कर उलटणे असं म्हटलं जातं. आता या किंक्रांतीच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाचं नामजप करायचं आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करता येईल. गुरूंचा देखील नामजप करू शकता. गीतेतील 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरतं. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभ आपल्याला तो देऊन जातो. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहे आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यावे.
आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुवावे व घरात येऊन देवाचे दर्शन घ्यावे आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे घराची किंवा घरातल्यांची नजर उतरवू शकता. सर्व प्रकारच्या वाईट शक्ती बाधा या उपायाने निघून जातील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.